नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.
राधानगरी ते म्हांदईपर्यंत असलेल्या सह्याद्री पट्ट्यात तब्बल सहा पट्टेरी वाघांसह सहा हत्तींचा वावर असल्याचा दावा सावंतवाडी वनविभागाने केला होता. त्यानंतर दोडामार्ग तालुक्यात दिवसाढवळ्या महाकाय हत्तींचा वावर आढळून आला. त्यापैकी एक हत्ती पाण्याच्या शोधात गौतमवाडी येथील मोहन हेवाळकर यांच्या घरी आला. त्याने बाहेर ठेवलेल्या पिंपातील पाणी प्यायला सुरुवात केली. त्यावेळी तेथील रहिवाशांनी हे दृश्य आपल्या कॅमेऱ्यात कैद केलं. भर वस्तीत अशा पद्धतीने होत असलेल्या प्राण्यांच्या वावरामुळे सर्वसामान्य नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. Siddharaj Parab, Sindhu reporter live, Dodamarg.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.